नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी अवॉर्ड्स आता लवकरच तुमच्या भेटीला येणार आहेत, पण त्याच्या आधी नॉमिनेशन सोहळा पार पडला आणि माझ्यासोबत कोण आहे बघा, Devmanus. <laughs> स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much, thank you so much.
आणि खरं तर तू आज आम्हाला बऱ्याच दिवसांनी भेटतोय, कारण तुझं शूट तिकडे सुरू असतं, साताऱ्याला सुरू असतं.
साताऱ्याला चाललो.
सो आज सगळ्यांना भेटून आणि हे नॉमिनेशन सोहळ्यात येऊन कसं वाटतंय? आणि पुन्हा एकदा अ, सगळ्यांना कलाकारांना आज भेटला असशील, किती जुन्या आठवणी ताज्या झाल्या, पुन्हा जुने कलाकार भेटले असतील.
हां. काय खूप अ, मला खूप भारी वाटतं. म्हणजे मुंबईचं इव्हेंट आणि असं काहीतरी चॅनलचं इव्हेंट असलं मला जाम आवडतं. कारण अ, तू म्हणाली तसं मी असतो साताऱ्यामध्ये आणि त्यामुळे आमचं भेटणं होत नाही फार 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 तर मोबाईलवर बोलणं होतं. सो एकतर अ, उत्सव नात्यांचा हे करेक्ट याला शब्द आहेत, कारण आमचं जे नातं आहे झी मराठीबरोबर किंवा इतर कलाकारांचं एकमेकांबरोबर ते खूप भारी आहे आणि उत्सव नात्यांचा हा होतोच दरवेळी तसा.
हम्म. हम्म. येस.
आणि रेड कार्पेट वगैरे हे कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं.
अर्थात. पण तुला नॉमिनेशन खलनायकाचं अर्थात मिळालेलंच असेल, पण तुला वाटतं तुझ्या तोडीस तोड खलनायक अ, कोण करू शकेल किंवा कोणाला अवॉर्ड मिळू शकेल असं वाटतं, तेवढा तोडीस तोड?
मला वाटतं सगळ्यांना अवॉर्ड मिळावा, अं, कारण सगळे जीव तोडून काम करतात, खूप कमाल काम करतात. मला अवॉर्डपेक्षा असं वाटतं दरवेळी की अवॉर्ड तुमचं काम अ, जे आहे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, एनर्जी देण्यासाठी, त्याचं कौतुक करण्यासाठी अवॉर्ड आहे. खरं अवॉर्ड दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे काम असणं, चांगलं काम असणं हे अवॉर्ड आहे. आणि मला असं वाटतं की त्याही अवॉर्डसाठी आणि याही अवॉर्डसाठी मी तेवढीच मेहनत घेतो.
हम्म. हम्म. काठी सोबतच घेऊन फिरतोयस तू, तर काय रिझन काय आहे?
रिझन तोल जाऊ नये माझा, <laughs> हे खरं तर कॉमेडी उत्तर, असं काही नाही, याचं काही रिझन नाही आहे. मला हे दिलं स्टायलिस्टने, तिचं असं म्हणणं आहे की हे खूप छान वाटेल तुला आणि मी ते घेऊन फिरतोय आणि बहुतेक ते चांगलं कॅरी झालं आहे. सो त्याच्यावरती कॉम्प्लिमेंट आल्यात मला.
नक्कीच. पण आहे ना, अ, Devmanus या कॅरेक्टरला लोक एवढे शिव्या घालतात खरं तर, किंवा ते म्हणतात ना एक तो राग उद्रेक बाहेर येतो. कशा कमेंट्स तुला आत्तापर्यंत पाहायला मिळतात? तिथे साताऱ्यातही असतील किंवा मुंबईत आल्यानंतर कुठे बाहेर पडत असशील तेव्हाही असतील. एखादी अशी कमेंट आठवते, लक्षात राहिली की फार राग उद्रेक झालाय प्रेक्षकांचा?
खूप जास्त अशा कमेंट येतात की वाईट माणूस तू, याला फाशी द्या वगैरे वगैरे, सापडला पाहिजे हा. पण ॲट the same time त्याच्यावरती प्रेम करणारेही खूप माणसं आहेत. एक बाई आहे अ, जिचा व्हिडिओ मी काढून ठेवला आहे मोबाईलमध्ये, तो अजून पोस्ट नाही केला मी सोशल मीडियाला. ती बाई म्हणते तिथे सेटवरती येऊन आमच्या दिग्दर्शकांना सांगतो, या माणसाला पकडू नका, हा माणूस आम्हाला आमच्या घरातला वाटतो, याच्यामध्ये आम्हाला भाऊ दिसतो, हे सगळं दिसतं, कारण तो आहे खूप चांगला, तसा बोलतो खूप चांगला, माणसांबरोबर खूप चांगला राहतो, याला पकडलं तर सिरियल बंद होईल आणि तो पकडू नये म्हणून आम्हाला सिरियल बघावीशी वाटतंय.
ही पण कॉम्प्लिमेंट खूप मला आवडली की एक नट म्हणून मला, मी निगेटिव्ह कॅरेक्टर करताना की श्वेता मॅमला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं, devmanusचा पहिला प्रमो होता तेव्हा, हे वाईट कृती करणारा माणूस आहे, निर्लज्ज माणूस आहे, तर आपण याच्यावर मी असं ह्याला प्ले करीन की लोकांनी याच्यावर प्रेम केलं पाहिजे. श्वेता मॅम म्हटलं ही तारेवरची कसरत आहे खरं तर, तू कसं करशील I don't know, पण मॅडम म्हटलं मला प्लीज ते करू द्या, अलाव करा. त्यामुळे दिग्दर्शकांशी बोल तू याच्यावरती, पण मला असं असं वाटतं. मग मी सल्ला मसलत करून जेव्हा हे करत होतो तेव्हा माझी कॅरेक्टरकडे बघण्याची किंवा त्याची एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये ते टाकत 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 मी करत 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 गेलो आणि साधारण एक दहा वगैरे एपिसोड नंतर राजू सरांनी सांगितलं करेक्ट पकडलेस, सो हाच फ्लो घेऊन जाऊयात आपण पुढे आता.
हं. पण अ, काय म्हणतात ना, सेटवर येतात, कारण सातारा किंवा कोकण साईडमध्ये सेट असतात ना, तेव्हा सेटपर्यंत लोकं येतात आणि मग तिकडे एक वेगळा गोंधळ असतो की इथे शूटिंग चालू आहे, आपल्याच भागात शूटिंग चालू आहे. असे दररोज भेटायला येणारी माणसं असतील किंवा एक कन्सिस्टन्सी असते काही फॅन्सची, सो ती तुला सेटवर जाणवते आत्ता? कारण आधीचाही devmanus, आत्ताचाही devmanus, काही फॅन्सची ना कन्सिस्टन्सी असते, ती जाणवते कुठे?
हो, म्हणजे फॅमिली ट्रिप सारखी माणसं येतात तिकडे. चला आपण गोपाळचं घर बघायला जाऊयात, चला आपण जित्या मंग्याला बघायला जाऊयात, चला आपण त्याचं दुकान बघायला जाऊयात, आणि ॲक्च्युअल सहलीसारखं माणसं येतात तिकडे ते. आणि त्यांचं त्यांचं इथे ते ह्याचं घर होतं, बघ हे हे ते झाड, इथे इथे तो सीन, अरे तो नाही का सीन झाला होता, इथे तिचा खून झाला आहे, इथे इथे पुरून ठेवलं आहे, हे त्यांचं त्यांचं चालू असतं.
<chuckles>
तर आम्हाला खूप भारी वाटतं की त्यांना ते जिवंत वाटतं, खूप भारी वाटतं.
हं, हं.
आमच्या राजू सर खूप भारी म्हणतात की सजीवाने सजीवांसाठी केलेला सत्याचा भास म्हणजे आपण जे काही चित्रीकरण करतो ते, आणि तसं हे दिसतंय तुम्हाला प्रत्येक सगळी, खूप भारी वाटतं मला.
हं. पण असं ना खूप वेगवेगळे सीन तुझ्या वाट्याला येतात. एक नट म्हणून ते येणं ते खरं तर खूप भाग्य लागतं. असे वेगळ्या प्रकारचे सीन, त्याचे एक्सप्रेशन, हे सगळं फार वेगळं असतं.
करेक्ट.
हो. सो ते सीन करताना आत्ता तुला ना एक पहिला devmanus झाल्यानंतर एखादी सवय झाली असेल, पण तुला वेगळेपणही दाखवायचं आहे. सो यावेळेला असे तू काय वेगवेगळे प्रयत्न करतोयस किंवा कुठलं तरी म्हणतात ना एखादी गोष्ट आपण लक्षात ठेवून करतो की आपल्याला वेगळं करायचंय?
एकतर मी त्याला ट्रीट करताना आत्ता या सीझनला स्पेसिफिकली तो खूप शांत आणि संयमी बोलतो, डोळ्यातून जास्त बोलण्याचा प्रयत्न करतोय, आणि दुसऱ्याच्या घरामध्ये घुसताना किंवा घरातून बाहेर पडताना कोणी नसताना मी त्याला विषारी सापाचं स्वरूप दिलंय. म्हणजे तो पूर्ण दार नाही उघडत, हलकं दार उघडतो आणि तो असा निघतो बाहेर.
हं.
हे ज्याला कळेल त्याला कळेल, पण मी माझा प्रयत्न करतो.
हं.
आणि दारातनं बाहेर पडताना किंवा आत येताना पहिलं मी डावं पाऊल टाकतो. मंदिरात जरी गेलो आपण काही करत असलो तर पहिला डावा हात मी घेतो. सो ते त्याच्या त्याचे काही मॅनरिझम पकडलेत मी आणि ते वर्कआउट होत आहेत.
हं. हं. हं, हं. पण तू म्हणालास तसं की काही गोष्टी आता हे मॅनरिझम तू फॉलो करतोस. एखादी अशी गोष्ट की तू इनोव्हेट केलीस राजू सरांना सांगून की राजू सर हे आता मी माझ्या पद्धतीने असं काहीतरी वेगळं करून बघतो या वेळेला, सो असं काही ट्राय केलंस या वेळेला?
हो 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 जसं मी पहिल्या भागामध्ये ते माझ्याकडनं अनाहूतपणे झालं होतं आणि ते वर्कआउट खूप चांगलं झालं होतं. नंतर ते स्क्रिप्टमध्ये लिहून यायला लागलं की असं बोलता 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 तो आता मी समजा मी आता काहीतरी एखादा माणूस माझ्या डोक्यात गेला आणि मी आता काहीतरी करणार, तो चष्म्याला फक्त असा हात लागला की कळायचं की हा माणूस आता काहीतरी करणार आहे याचं.
अच्छा. हं.
आत्ता या सीझनला माझ्याकडनं हे असं झालंय की हे असं काही केलं मी, हे खूप बारीक वर्किंग आहे, ज्याला कळेल त्याला कळेल. तो इतकं फक्त हे एवढं केलं की समजून जायचं की काहीतरी गेम आहे याचा.
हं.
हे माझ्याकडनं वर्कआउट झालंय. किंवा तो सतत विचारामध्ये असतो तेव्हा त्याचं हे मॅनरिझम पकडलंय अंगठ्यांचं.
हं.
ते खूप टोकाचं जेव्हा असं आपण काहीतरी करत असतो नट म्हणून चाललंय ते.
करतो. हं. पण माझ्या मते एक टास्क मला अ, अ, म्हणजे जाणवतो की ना अभिनेत्री असतात त्यांच्या डोळ्यातनं अ, हावभाव येणं, बोलणं हे खूप स्वाभाविक आहे किंवा नजरेतनं अभिनय हा असतो. तुझ्या कॅरेक्टरसाठी नजरेतला अभिनय खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुझ्या डोळ्यांवरनंच सगळं जो राग असेल, सिम्प्लिसिटी असेल ती तुला दाखवायची आहे.
खूप जास्त. करेक्ट.
हे प्रशिक्षण कोणाकडनं घेतलंस किंवा कोणाकडनं ग्रास्प केलंस किंवा नजरेत असं कुठे निरीक्षण केलं होतं?
मला ना माणसं वाचायला खूप आवडतात, प्राणी वाचायला खूप आवडतात. तो तो त्याच्यातली सिम्प्लिसिटी किंवा त्यातला इनोसन्स जो आहे तो मी प्राण्यांच्या डोळ्यातून घेतला आहे. सो मी एखाद्या पेटलाच फॉलो करतो की मांजर वगैरे प्रॉपर करतो.
अच्छा.
म्हणजे त्यांना तू जर माझे सीन तसे काढून बघितलंस ना की सिम्पती वगैरे गेन करणं, मी मांजरासारखे वगैरे डोळे करतो.
हो. हं, हं.
सिरियसली तो जो शांत चेहरा नाही इनोसन्सवाला, ते खूप भारी वर्कआउट करता येतो तुम्हाला.
हं.
आणि अँग्री मी काही सिनेमे बघितले होते किंवा असं काही पाहिलं होतं ना, तर ते कॅरेक्टर काही काही लक्षात राहिलं मला. Old the No Country for Old मॅनमधला तो जो विलन आहे त्याचे डोळे खूप आवडले, तर तो विलन मी पकडला होता. किंवा के के मेननच्या काही डोळे, इरफान खानचे डोळे पकडले होते.
हं.
त्याच्यातून ते काही काही गोष्टी मला अशी छाटणी करत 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 जे हातामध्ये आले ते मी इम्प्लिमेंट करतो, जे त्यांचंही नाही वाटलं पाहिजे आणि माझंही नाही.
हं.
आणि खूप भारी म्हणजे मला असं आहे की माझं कॅरेक्टर तसं लस्ट आणि त्या त्या झोनमध्ये जास्त असल्यामुळे एक सीमेवर मी ते प्ले करतो दरवेळी.
हं. हो.
पलीकडे गेलं तर खूप घाणेरडं वाटू शकतं आणि अलीकडे आलं तर त्याचा समतोल बिघडू शकतो. तो इतका थिन लाईनला करावा लागतं दरवेळी मला करताना, प्ले करताना सुद्धा.
हं. हं.
आणि ते वल्गरही नाही वाटलं पाहिजे आणि अंगावरही नाही आलं पाहिजे, पण रागही आला पाहिजे असं.
खरी खरी कसरत आहे तुझी.
खरी कसरत.
आणि पण तुझ्या या कॅरेक्टरमधनं जेव्हा तू स्वतःला काही गोष्टी म्हणत असेल की आता एक कॅरेक्टर प्ले करून आल्यानंतर काही गोष्टी आपण त्याच्यातल्या घेतो, काही गोष्टी आपण माणूस म्हणून सोडतो. कुठली गोष्ट तुझ्या कॅरेक्टरची तुला वाटतं की ही छान आहे, ही आपल्या आयुष्यात इम्प्लिमेंट करायला हवी त्या कॅरेक्टरमधली, आणि काही गोष्ट सोडायला हवी, तर कुठल्या आहेत त्या गोष्टी?
मला याचा चांगुलपणा जो लोकांसमोर तो दाखवतो तो खरंच चांगला आहे, तर त्याचा तो चांगुलपणा मला घ्यायला आवडेल. पण जे वाईट गोष्टी आहेत त्या नकोच आहेत मला, त्यांनीही नाही घेतल्या पाहिजे आणि इतर कोणी समाजात घेऊ नये.
हं.
की कॉमेंट्समध्ये असं येतं की तुम्ही काय खून कसे करायचं असं शिकवता की काय किंवा काय. तर मला आमचं पहिल्यापासून असं म्हणणं आहे की अशी काही माणसं आहेत जी तुम्हाला गोड बोलतात आणि तुमचा फायदा घेतात, तुम्हाला कळत नाही. आम्ही अशी माणसं तुमच्यासमोर आणतो की ज्याच्यामुळे तुम्ही सावध झालं पाहिजे किंवा एवढा अति एवढा कसा काय गोड बोलू शकतो माणूस, म्हणजे तुम्ही समजून घ्या तुमच्याकडनं काहीतरी त्याला काढून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडनं काहीतरी त्याचा फायदा आहे म्हणून तो हे करतोय.
हं.
आम्ही अशी माणसांचा खरा चेहरा लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय.
हं. I think हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते आता प्रत्येक तुमच्या सीझन वाईज वेगवेगळ्या व्हेरिएशन येत असतात. प्रत्येक वेळेला देवमाणूसचा सीझन झाला की तुला विचारणा झाली तर तू होच बोलणार आहेस का पुढच्या काही सीझनला थोडा गॅप घेशील, विचार करशील तेच तेच कॅरेक्टर आल्यावर?
मला खरं सांगू तर मी आत्ता निगेटिव्ह, मला असं झालं की आता थांबूयात आपण निगेटिव्ह निगेटिव्ह करून.
हम्म.
म्हणून मी स्वतःचा सिनेमा लिहिला आहे आत्ता एक, तो दिग्दर्शन झालं आहे त्याचं, पोस्ट प्रोडक्शनमध्ये आहे. I guess next year त्याचा अनाऊन्समेंट करेन मी. F I R four six nine नावाचा सिनेमा मी डिरेक्ट केला आता. सो माझी जी काही तळमळ आहे, जी खदखद आहे, ती आता मी लेखणीतून कागदावर उतरवतोय. दोन सिनेमे लिहून झालेत माझे. आता devmanus संपल्यानंतर माझं प्री चालू होऊन तो सिनेमा लगेचच सुरू करेन मी. सो माझी अशी चालू आहे.
तारेवरची कसरत म्हणता येईल याला, की आत्ता एक वेगळं प्रूफ करायचं आहे आणि आहे तेही टिकवून ठेवायचं आहे.
करेक्ट.
सो स्वागत आहे तुझं या पुढच्याही जेवढे काही प्रोजेक्ट्स आहेत त्यासाठी welcome आहेस आणि या आत्तासाठी खूप खूप thank you so much आणि
अरे thank you, thank you, thank you, thank you. मला याचा एंड खूप आवडला आहे, जे तू म्हणत असताना की welcome तुझ्या इथून पुढच्या प्रवासाला, हे खूप भारी आहे. किंवा आत्ताच्या पुरतं इथंच थांबूयात पेक्षा हे खूप भारी मला आवडलंय.
Thank you आणि ऑल the very best. तू नक्कीच छान काम करशील. Thank you, thank you.
Thank you, thank you.